Nandini Tayde, A B N News Live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात एबीएन न्यूज लाईव्ह मराठी. यावल ग्रामीण भागातून तक्रारी, परंतु गट विकास अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. लोकप्रतिनिधीवर गट विकास अधिकाऱ्यांचा शासकीय प्रभाव असल्याची नागरिकांमध्ये चर्चा. यावल पंचायत समितीच्या कार्यक्षेत्रात ग्रामीण भागातून अनेक लेखी तक्रारी दाखल आहेत, परंतु यावल पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी यांचा शासकीय प्रभाव तालुक्यातील लोकप्रतिनिधीवर असल्याची चर्चा सर्वत्र होत असून शासकीय कामकाजात विपरीत परिणाम झाला आहे. यामुळे तालुक्यात अनेक लोकप्रतिनिधी हतबल झाल्याचे दिसून येते. पंचायत समिती कार्यक्षेत्रातील ग्रामीण भागातून ग्रामस्थांच्या अनेक तक्रारी आहेत. त्यापैकी हिंगोणा या आर्थिक संपन्न ग्रामपंचायत अंतर्गत गावात धार्मिक स्थळाजवळ अस्वच्छता असल्याची तसेच घरकुल घोटाळा, पंतप्रधान घरकुल योजना बोगस लाभार्थ्यांची चौकशी होऊन अनुदान थांबवण्याबाबत तक्रार असताना सुद्धा यावल पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांचे दुर्लक्ष होत आहे. यावल पंचायत समितीमध्ये मागे झालेल्या आढावा बैठकीत चोपडा व रावेर विधानसभेचे आमदार यांच्या समक्ष अनेक तक्रारी झाल्या आहेत, परंतु यावल पंचायत समिती गट विकास अधिकारी यांच्या विरुद्ध कोणतीही ठोस अशी कारवाई करण्यात आली नाही. यावल पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी यांचा काही लोकप्रतिनिधीवर शासकीय प्रभाव आहे का, असा प्रश्न यावल तालुक्यात उपस्थित केला जात आहे. प्रतिनिधी Suresh Patil, A B N News Live Marathi, Jalgaon.